नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, तुम्हाला आपण अठ्ठावीस डिसेंबर रोजीचा चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तर तर मित्रांनो, काल रात्री पाऊस पडलेला आहे चाळीसगावमध्ये. तर इकडे बघू शकता पाणी सर्व, तिकडे पुढं काही म्हशी आहे आणि वरती शेडमध्ये म्हशी. मित्रांनो, आता आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दुधाच्या म्हशींचा सुद्धा आपण बाजार दाखवणार आहोत आणि लागण म्हशी पण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनल ते नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, अगोदर तुम्हाला फक्त दुधाचा म्हशींचा जो बाजार आहे, बाजारातले आपण तुम्हाला म्हशी दाखवून देणार आहे. जास्त किमती इथं विचारणार नाही आहेत. आणि ज्या लागण म्हशी मित्रांनो, त्या पण आपण तुम्हाला दाखवणार आहोत एकाच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
जाईन का तिकडं?
बाजार बघा मित्रांनो, तुम्ही तुम्हाला इकडून फिरून दाखवतो आपण. तर मित्रांनो, इथं व्यापाऱ्यांच्या पण म्हशी आलेल्या असतात, शेतकऱ्याच्या पण म्हशी आलेल्या असतात. आता म्हशी बघा तुम्ही.
आज म्हशीचं घे व्हिडिओ सबस्क्रायबर तुझा तुझा
कोण गावचे तुम्ही? कोण गावचे?
दे बेगाव.
देवेगाव, तालुका कन्नडची आहे का?
हा, कन्नड. <laughs>
काय आहे, तोलरची आहे का?
दोन वर्षी दोन वर्षी एक दहा दिवस गेला आज. आठ ते दहा दिवस.
दहा दिवस घेणार आहे का? तर म्हैस बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे. आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर मंडळी आहे. काय म्हणता किंमत?
एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये. शेतकरी का पण?
शेतकरी शेतकरी.
बरं, काय मागणी लागली बाजारात?
बाजारात मागितली ना, पंच्याऐंशीची मागितली.
किती माग? पंच्याऐंशीची मागत आहे. किती द्यायची आपल्याला?
आपल्याला द्यायची एक लाख अठ्ठ्याण्णव हजार, आपल्या अठ्ठ्याण्णव हजार द्यायची.
अठ्ठ्याण्णव हजारला देऊन टाकायची आपल्याला.
हा,
बरोबर. किती वेळ द्यायचं?
आता एक दुसऱ्या वेळेला
पहिलं किती दूध दिले तिने?
पहिले नाही, आपण लावून घेतली.
आपण लावून घेतली होती का? आपण लावून घेता आणि विकता का?
हा, भाऊसाहेब कुशेर, देवेगाव.
बरोबर. काय ना तुमचं? नंबर सांगा बरं तुमचा.
सत्त्याण्णव पासष्ट परत पासष्ट एकावन्न अठ्ठावन्न.
हां हां चालेल बरं. तर मित्रांनो, म्हैस बघू शकता तुम्ही. आता तोवर आहे, मोठी म्हैस आहे मित्रांनो.
मागून पुढून दाखवा.
आता म्हैस बघा मित्रांनो, मोठी म्हैस आहे. नंबर दिलेला आहे आपण, जर कोणाला म्हैस खरेदी करायची असेल तर संपर्क करा. किती आहे आज आपल्याकडं?
दोन म्हशी आणल्या.
दोन आहे का आपल्याकडं? बरोबर. तर म्हशी बघा मित्रांनो तुम्ही. तोलावरची आहे का तुम्ही? दोघे तोलावर आहे.
हा, दोघी तोलावर आठ आठ दिवस बाकी.
फक्त आठ आठ दिवस बाकी आहे. काय म्हणता किंमत वगैरे यांची?
ही दोघींची किंमत एक सत्तर.
जोड्याची एक सत्तर सांगायला आहे.
जोड्याची जोड्याची.
तर मित्रांनो, जोड्याची एक लाख सत्तर हजार रुपये.
ही चार दात.
ही चार दात आहे का? अरे वा, मस्त. ही फक्त चार दाती आहे. बघा तुम्ही म्हैस बघा मित्रांनो, कापड बघा म्हशीचा, एकदम बारीक कापडाची.
हम्म, हम्म. आणि ती हो
ती तिसऱ्यामध्ये.
तिसऱ्यामध्ये का? बरं, अं, व्यवहारात कमी जास्त होईल.
होतं होतं.
बरं, नंबर सांगा तुमचा.
नव्याण्णव एकवीस तेरा सत्तर पस्तीस.
नाव पण सांगा तुमचं.
प्रवीण भगवान गड्री.
बरं बरं. आता एक आहे मित्रांनो, आठ आठ दिवसाच्या कच्च्या आहे दोघी म्हशी. इकडं पण काही म्हशी तुम्हाला दाखवतो आपण. व्यवहार चालू आहे इथं. बाजार बघा मित्रांनो, एवढ्या पट्ट्यामध्ये हा बाजार भरलेला असतो. आता तुम्हाला आपण काही लागण म्हशी सुद्धा दाखवणार आहोत. वरती व्यापाऱ्याच्या म्हशी मित्रांनो. आपण कसं आहे तुम्हाला धुळ्याच्या बाजारामध्ये जास्त करून म्हशी दाखवलेल्या असतात दुधाच्या, तर त्यासाठी आता आपण तुम्हाला लागण म्हशी पण दाखवणार आहोत. तर लागण म्हशीचा जो बाजार आहे तो बाजार इकडं बाजार भरलेला आहे लागण म्हशींचा. तर तुम्हाला आपण लागण म्हशींचा बाजार दाखवतो आता. तुम्हाला मित्रांनो आपण धुळ्याच्या बाजाराला स्पेशल स्पेशल बाजार करून दुधाच्या म्हशी दाखवलेल्या असतात, त्यामुळे आपण तुम्हाला इथं लागण म्हशी आणि दुधाच्या म्हशी मिक्स करून तुम्हाला दाखवून देतो. आता या म्हशी बघा मित्रांनो, या सर्व म्हशी तीन महिने, चार महिने, सहा महिने, सात महिने अशा लागलेल्या म्हशी. नेहमी बाजारामध्ये मित्रांनो चाळीस पन्नास म्हशी लागण म्हशी आलेल्या असतात, लागण म्हशी आलेल्या असतात. आता इकडे बघा मित्रांनो, सर्व लागण म्हशी. आता एक म्हैस आहे मित्रांनो इकडं बघा तुम्ही, म्हैस बघा.
बाबा हे साडेतीन महिन्याची.
किती महिन्याची भैया? तीन महिन्याची का?
तीन महिन्याची जवानीचा बच्चा आहे दादा ते.
जवानीचं बच्चा आहे का मित्रांनो? तीन महिन्याची. तो म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, एक नंबर.
साधा ते तोंडामध्ये.
फक्त सहा दाती का?
हा,
अरे वा.
तीन महिन्याची. तीन महिन्याची. अरे
आणि किती महिन्याची?
ही तीन महिन्याची.
ही पण तीन महिन्याची.
हिला अडीच अडीच लिटर दूध आहे.
हिला अडीच अडीच दूध आहे.
हम्म.
काय म्हणता किंमत यांची?
ही जी आपण हे पाय नव्वद नव्वद सांगू राहिलो, लोक पंच्याहत्तरचे मागू राहिले, शेवट पंच्याऐंशी सांगून दिले.
हम्म हम्म पंच्याहत्तरची मागं पंच्याऐंशी आपण शेवट सांगून दिलेली आहे का?
किती मिळाली?
हो
तीन महिन्याची. तीन.
बरोबर. भाऊ आपला नंबर सांगा,
नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणसाठ अठ्ठ्याहत्तर पन्नास.
तुमचं नाव पण सांगा.
अजय भाऊ गवळी.
अजय भाऊ गवळी. गवळी.
अय
म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, म्हशी
काय म्हणता?
हे साधा ती दाताला.
विजू भाऊ, ही एक तीन महिन्याची आहे, ही साडेतीनची आहे, ही पाच महिन्याची वगैरे गेले वगैरे सहा जात इकडे इकडे सहा जात बच्चे आहे.
हा हा ही पाच महिन्याची का? बघा मित्रांनो, फक्त सात बच्चे आहे.
अरे
अरे वा, असा माल आणतो मित्रांनो मित्रांनो सोनू भाऊकडं.
बोल बोलचे बच्चे, बोल बोलचे. अरे सारख्या म्हशी काढू विजय.
बुलबुलचे बच्चे.
हिला सहा सात किलो दूध पण आहे. ती पण तीन महिन्याची, ही तीन महिन्याची, ती पाच महिन्याची निघली भाऊ.
हा हा असं आहे का?
एकदम हिशोब रिलेबल किंमत आहे.
काय किमती यांच्या?
तिचे सांगायचे पण ऐंशी हजार रुपये, तिचे सांगायचे पासष्ट आहे, तिचे सांगायचे पासष्ट आहे.
हा हा हम्म हम्म पासष्ट पासष्ट बरोबर.
हो, हिला मागवते पाडलीला बावन्न हजाराची, फायनल पंचावन्न सांगितलं.
बावनची मागत आहे.
हिला पण मागवते पन्नास हजाराची, बावन्न फायनल सांगितलं.
असं आहे का? अरे वा.
अरे बघा इकडे
सोनू, आपला कॉन्टॅक्ट नंबर बोला तुम्ही.
पंच्याण्णव एकसष्ट एकोणावीस चौसष्ट पंच्याण्णव.
हम्म. बरोबर. एक साधा ती नाही,
हो साधा इकडे राहणार बशी.
एक साधा ती आणि ही पण साधा ती का?
ए हा, हे पण साधा ते जंगलची डायरेक्ट ओरिजिनल गिरचे बच्चे दादा.
गिरचं बच्चा ओरिजिनल.
हो, हिला मागवते बहात्तर त्र्याहत्तर हजाराची.
बहात्तर त्र्याहत्तरला मागत आहे का?
हो, सहा हजार सहा सात किलो दूध आहे.
बरं वा, एक नंबर एक नंबरच्या वस्तू आणलेल्या आहे मित्रांनो सोनूने आजच्या बाजारामध्ये. इकडे पण काही व्यापाऱ्यांच्या म्हशी आहे.
गिराईक पण मागताय इकडे काका,
सहा महिन्याची सहा.
हे पण मागताय.
हे मागत आहे का?
हो, फक्त आडी बाकी त्यांची, फक्त हजार रुपयाची आडी बाकी वगैरे.
हजार रुपयाची आडे बाकी आहे का? कितीला मागत आहे सोनू बोधे?
हा ते मागत आता एकावन्न बावन्नची मागताय, मी त्यांना पण फायनल पंचावन्न सांगितले.
कितीला मागत आहे? आपण फायनल पंचावन्न सांगितलेली आहे का?
हो या ना काका, या इकडं, या ना, बोला इकडे बेना काढा दहाची नोट.
तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवतोय आपण.
तुम्हाला पंचावन्न हजार फायनल सांगितले. बोला कशी घेता? एक गाव दोन तुकडे मागत वगैरे बावन्न त्रेपन्नची मागत आहे. नाही नाही पन्नास एकावन्न करू नका, त्या चोपन्न हजार घेता का? बोलून द्या, काट्यावरच सांगून द्या. कशी घेता? एक गाव दोन तुकडे देऊन टाकू पालटी.
सांगितलं तुला, देतो का तू?
हा चल बोला, काढा बेना काढा, दहाची नोट दे फक्त.
दहा दिली शंभरची घे, देतो का?
हा चल बोल, कर बोनी करायची वगैरेच
देतो का एक पंचावन्न हजाराची?
जा कर चेक. दिले त्यांना पंचावन्न हजार वगैरे दिले.
आण तिला
पंचावन्न हजार दिली का?
हो,
पंचावन्न हजाराची घेतली.
बरोबर.
त्यांचं नाव गाव घेऊन घ्या. चला
कोण गावचे आपण?
ठीक आहे,
ठीक आहे का?
हे घ्या, करा वस्तीला चेक करून घ्या. रे भाऊ, आता बांधून दे पलंग करा.
झाला मित्रांनो व्यवहार. हे दुसरे शेतकरी त्यांनी घेतली, पंचावन्न हजारला घेतली.
पंचावन्न हजाराची घेतली ती.
त्यांचं नाव गाव घेऊन घ्या त्यांच्याला.
घेतलं ना, घेतलं ना.
नाही काय ते काकाहून नाही दादा आपल्याकडे
काय नाव तुमचं?
भैया भाऊ, हा
भैया भाऊ का? बरं चालेल,
हे आता पैसे देतोय आता.
द्या ना पैसे पण द्या मग. पंचावन्न हजारला घेतलेली मित्रांनो भैया भाऊनी.
कॅश व्यवहार होऊन गेलाय, काय विषय नाही, पेमेंट होऊन गेलाय.
हा कॅश व्यवहार आहे, पेमेंट पण आहे मित्रांनो. बघा तर बाजार बघा मित्रांनो. आता बाकीचे दुसरे जे व्यापारी त्यांच्याकडे पण म्हशी वगैरे आलेले आहे. आता कसं सोनूभाऊचा लाईव्ह व्यवहार चालू होता ते तुम्हाला आपण दाखवलेला आहे. आता इकडे पण काही म्हशी आहे मित्रांनो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे मामू, हा जोडा घेतो का?
आता बघा मित्रांनो, तीन तीन साडेतीन तीन महिन्याची आहे.
माल घेण्यावर आहे.
चार महिन्याचे यांना बोल ना.
इकडं इकडं चार चार महिन्याची आहे मित्रांनो.